नमस्कार शेतकरी मित्रांनो, Kisan Mitra यूट्यूब चॅनलवरती आणि पवन ॲग्रो या ग्रुपच्या प्रोडक्टच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आणि आज आपण पाहतो की शेतकरी मित्राची जेव्हा हळदीची जेव्हा परिस्थिती येते, तर आता आपण पूर्ण जो परिसर दाखवतो की ह्याच्यामध्ये काय होते की पाऊस अति झाल्यामुळे बऱ्याचशा प्रमाणामध्ये जे पिकाची अवस्था आहे, जे हळद पिकावरती हा सध्या करपा बुरशीजन्य रोगाचा हा प्रादुर्भाव भरपूर प्रमाणात आहे. आणि आता याचा जो उपाय आपल्याला करायचा हा तो फवारणीद्वारे घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला अझोक्सोट्रॉबिन आणि टेबुकोनाझोल हे सिस्टमॅटिक आपल्याला कुठल्याही कंपनीचा आपण बुरशीनाशक हे वापरायचं आहे पंचवीस ते तीस मिली साध्या पंपासाठी. आणि याच्यासोबतच आपल्याला अँटीबायोटिक स्ट्रेप्टोसायक्लिन हे पण वापरणं गरजेचं आहे. तसंच आपल्याला पवन ॲग्रो कंपनीचं पण एक स्पॉट आउट नावाचे एक बुरशीनाशक येत असतं आणि हे जे स्पॉट आउट जे आहे या स्पॉटला आपल्याला जागेवरती थांबवण्याचं काम करतं. आणि याच्यासोबत आपल्याला क्लिअर हे आपल्याला किंवा आपण याच्यामध्ये क्लिअर पान करण्यासाठी आपल्याला बऱ्याचशा प्रमाणात कीटकनाशक पण वापरणं गरजेचं आहे. याच्यामध्ये बऱ्याचशा प्रमाणात आळी आणि कंदवर्गीय पिकाचा हे पीक असल्यामुळे याच्यामध्ये कंदमाशीचा पण प्रादुर्भाव होतो. तर कालांतराने काय होते की शेतकरी मित्रांनो, आजही आपण पाहतो की याच्यामध्ये एवढं पाणी आहे का ओलावा आहे जमिनीमध्ये, थोडंसं खालून दाखवा. आणि जमिनीला हा जो शेवाळ चढलेला आहे, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होण्याची कारणं असा पाऊस जास्त होणं. आणि आता आपण जर हे जर पाहायला गेलं तर इथं कंदाला जी सड लागलेली आहे खाली, तर अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनी आता हे आपल्या शेतावर जाऊन ऑब्झर्व करणं महत्त्वाचं आहे. इकडनं दाखवा आहे थोडंसं. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहतो की अशा पद्धतीनं आपल्या फुटव्यांना ही जी सड लागते, आता हा जो सडीचा लागण्याचा जो प्रकार आहे हा अति पाऊस होण्यामुळे लागत आहे. तर आता काय होते की ह्याच्यामध्ये हे जे बु बुरशी किंवा सड जे वाढत असते हे आपल्या येणाऱ्या फुटव्यांना किंवा आपण जे डोळा म्हणतो किंवा फुटवा हा जो वाढणार आहे या कोंबाला पण सड लागल्या जाते. मग आता ह्याला अशा अवस्थेमध्ये आपल्याला कार्गोसिल एकरी एक ते दोन लिटर ह्या प्रमाणामध्ये सोडायचं आहे. आणि आता शेतकरी मित्रांनो, ह्याच्यामध्ये अन्नद्रव्याचं पण व्यवस्थापन करा. आणि तण खाई धन म्हणतात, हे काही खोटी म्हण नाही. आता हे जे आपल्या शेतामध्ये जे आपल्याला पाऊस असल्यामुळे हा जो जारवा झालेला आहे याचा, हे ज्या पटीने जेवढ्या मुळ्या वाढतात तेवढंच अन्नद्रव्याचं तुमचं ग्रहण करत असतात. आता ह्याची पण आपल्याला निंदणी वगैरे करून घ्या आपल्या मॅनपॉवरच्या हिशोबाने. आणि थोडक्यात जर सांगायला गेलं तर ह्याच्यामुळं पण आपल्याला बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव वाढत असतो. का तर की ह्या मुळा ज्या असतात त्या पूर्ण पाणी धरून ठेवत असतात जमीनला, ड्राय नाही होऊ देत आणि पिकाला पण पाहिजे तशा पद्धतीनं मुबलक प्रमाणामध्ये आपल्याला ऑक्सिजनची आणि हवेची मात्रा मिळत नसते. त्यासाठी पण आपल्या तणाचं पण नियंत्रण करा शेतकरी मित्रांनो. आणि हळूहळू कालांतराने जे आता जो करपाचा जो रोग आहे याच्यासाठी पण लक्ष घ्या आणि आपल्या शेतामध्ये जे होणाऱ्या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आहे याचा पण आपण परिणाम जो होतो वाईट तो टाळा आणि आपलं नुकसान होणारं टाळून घ्या. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नवीन नवीन माहिती अशीच रोज मिळण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा आणि माझा नंबर घ्या पंच्याण्णव सत्तावीस डबल शून्य छत्तीस सहासष्ट. धन्यवाद मित्रांनो.